पुरणपोळी करण्यासाठी अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर डाळ मी एका कुकरमध्ये शिजण्यासाठी घेतलेली आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घातले तर ते कुकरमधून बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणजेच डाळ शिजेल एवढंच पाणी मी घातलेलं आहे. याच्या तीन ते चार शिट्ट्या घेतल्यानंतर डाळ छान अशी मऊ शिजलेली आहे, यामध्ये पाहू शकता. पुरणपोळीसाठी डाळीचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये पाहू शकता की डाळ खूप छान आपल्याला हवी तशी मऊ मऊ शिजलेली आहे, त्यामुळे पुरणसुद्धा छान लोण्यासारखं मऊ होणार आहे. यातून आपल्याला आमटीसुद्धा तयार करायची आहे. त्याकरता गरम केलेलं दोन ग्लास पाणी या डाळीमध्ये मी मिक्स केलेलं आहे. या पाण्याला छान अशी उकळी येईपर्यंत आपण याला ठेवणार आहोत आणि नंतर यातील पाणी सर्व बाहेर काढणार आहोत. ना फक्त गुळ ना फक्त साखर अशी भन्नाट चवीची पुरणपोळी आपण आज तयार करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. डाळीमध्ये पाणी घातल्यानंतर याला एकच उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे आमटीसाठी थोडंसं घट्ट असं पाणी यामधून निघणार आहे. या पाण्याला बारीक अशी उकळी आलेली आहे. आता हे पाणी बाहेर करण्याकरता एका रिकाम्या भांड्यावर मी चाळणी ठेवलेली आहे. पाणी खालच्या भांड्यामध्ये जमा होऊन डाळ ही वरच्या चाळणीमध्ये राहणार आहे. महाराष्ट्राची स्पेशल थाळी पुरणपोळी ही रेसिपी तर अगदी सर्वांनाच आवडते. आमटी तयार करण्यासाठी हे पाणी खालच्या भांड्यामध्ये तयार झालेलं आहे. झणझणीत कटाची आमटी याची रेसिपी मी मागे अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे तुम्ही पाहू शकता. एक वाटी डाळीसाठी अर्धी वाटी साखर मी यामध्ये मिक्स केलेली आहे व अर्धी वाटी गूळसुद्धा यामध्ये घालणार आहे. गोडीसाठी हे याचं परफेक्ट प्रमाण आहे. गूळ आणि साखर अशी भन्नाट चवीची पुरणपोळी लवकरच तयार होणार आहे. याला छान असा आपण चटका देऊन घेणार आहोत, म्हणजे पोळी जास्त दिवस टिकते. यामध्येच चवीसाठी एक चमचा वेलची पूडसुद्धा घातलेली आहे आणि एक चमचा सुंठ पावडर यामध्ये मिक्स केलेली आहे. सुंठ आणि वेलची पावडर यांचं अप्रतिम अशी चव या पुरणपोळीला येणार आहे. याच मिश्रणामध्ये थोडंसं जायफळसुद्धा चवीसाठी मी किसून घालत आहे. गूळ आणि साखर घातल्यानंतर हे मिश्रण पातळ झालेलं आहे व पुन्हा हे घट्ट व्हायला सुरुवात होते. यामध्ये पाहू शकता गॅसची फ्लेम ही सुरुवातीपासून मीडियमच ठेवलेली आहे.
हळूहळू हे मिश्रण आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा याला सारखं सारखं अधूनमधून हलवत राहायचं आहे. तयार मिश्रणामध्ये या पद्धतीने चमचा उभा राहिला तर आपलं हे मिश्रण पुरण बारीक करण्यासाठी तयार झालेलं आहे. पुरण यंत्राच्या साहाय्याने तयार केलेले हे डाळीचं मिश्रण आपण आता बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पुरण छान असं बारीक होऊ शकतं. गुळ आणि साखरेचा छान मस्त असा कलर या पुरणाला येत आहे. तसेच आमरस बरोबर खाण्यासाठी ही पोळी खूपच टेस्टी लागते. या व्हिडिओचा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. माझी ही सोपी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. सर्व पुरण याच पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये पाहू शकता की किती छान असा कलर याला आलेला आहे. जेवढं आपलं पुरण आहे तेवढीच कणिकसुद्धा मी या ठिकाणी मळून घेतलेली आहे. नेहमीच्या कणकेपेक्षा थोडीशी पातळ आणि तेल लावून ही कणिक मी पोळीसाठी तयार करून घेतलेली आहे. तयार केलेल्या या गोळ्यामध्ये आता पुरण भरून पुरणपोळीचा असा गोळा पोळीसाठी मी तयार करत आहे. दोन गोळीपासून पोळी कशी बनवायची याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भरपूर पुरण घालून तयार केलेली पोळी ही खाण्यासाठी खूपच छान लागते. यामध्ये किंचितही मैदा वापरलेला नाही. लावण्यासाठी सुद्धा मी गव्हाचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. हे पीठ लावून घेतल्यानंतर हलक्या हाताने आपण ही पोळी आता लाटून घेणार आहोत. ही पोळी लाटत असताना दोन्ही साईडने आपण लाटून घेणार आहोत, म्हणजे कोणतीही एक साईड याची जाड होणार नाही. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही पोळी खाण्यासाठी आता लवकरच तयार होत आहे. यामध्ये पाहू शकता की पुरण अजिबात या पोळीमधून बाहेर आलेलं नाही. ही पोळी आता आपण गॅसच्या मंद आचेवर छान अशी खमंग लाल होईपर्यंत भाजून घेणार आहोत. पोळी भाजण्यासाठी मी या ठिकाणी नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे, पण कोणत्याही तव्यावर पोळी अगदी छान होऊ शकते. दोन्ही साईडला मस्त असं तेल लावून घेतल्यानंतर खमंग लालसर अशी ही पोळी आपण भाजून घेणार आहोत. गॅसच्या मंद आचेवर भाजलेल्या या खमंग पोळ्या चार ते पाच दिवसासाठी आरामात राहू शकतात. अशी ही गूळ आणि साखर मिक्स करून तयार केलेली ही पुरणपोळी खाण्यासाठी लवकरच तयार होत आहे. आपल्याला हवा तसा छान असा तांबूस रंग या पोळीला आता आलेला आहे. गरम गरम पोळीवर तुपाची धार आणि त्याबरोबर आंब्याचा रस याची चव काय अप्रतिमच आहे. खाण्यासाठी आता ही पोळी तयार आहे. याच पद्धतीने सर्व पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत पोळ्या आता खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत.